स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क येवला विभागाने बनावट मद्य वाहतूक आणि विक्री विरोधात धडक कारवाई केली आहे. या कारवाईत लाखो रुपयांचा मुद्देमाल, वाहने आणि आरोपींना अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग पथकाला तेवीस नोव्हेंबरला मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली. अहिल्यानगर मनमाड रोडवरील गोपाळवाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील सावरगाव शिवारात सापळा रचण्यात आला. प्रथमदर्शनी बनावट दिसणारी भारतीय बनावटीची विदेशी दारू रॉयल टेक व्हिस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या नऊशे साठ बंद बाटल्या, महिंद्रा कंपनीची मालवाहतूक पिकअप, मारुती सुझुकी कंपनीची कार, बजाज कंपनीची प्लॅटिना एकशे दहा सी सी दुचाकी, दहा हजार किमतीचे मोबाईल संच असा एकूण चौदा लाख नव्वद हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. येवला तालुक्यातील विखरणी येथील जालिंदर मनोहर गोडसे व रामदास साहेबराव होन, सुनील वळू खुरसने, येवल्यातील सद्दाम कासम शहा, पाटोदा येथील सद्दाम विक्रम भुसारे अशा एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली असून इतर संशयितांचा शोध सुरू आहे. याविषयी एका अधिकाऱ्याने माहिती दिली.
स्थानिक स्वराज्य संस्था यांची निवडणूक घोषित झालेली असून आपल्या येवला शहर शहरात तसेच परिसरात तीन नगरपालिकांचे निवडणुका आहेत. त्या अनुषंगाने आमचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय डॉक्टर राजेश देशमुख सर, सहायुक्त प्रसाद सुर्वे सर, विभागीय उपायुक्त वर्मा मॅडम, अधीक्षक झगडे सर आणि उपाधीक्षक तांबारे साहेब यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनेच्या नुसार आमच्या येवला विभागाच्या पथकाने रात्रीच्या गस्ती दरम्यान काल रात्री म्हणजे काल तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री वाहन पकडले असून ज्यामध्ये बनावट देशी व विदेशी दारू रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या साधारण नऊशे साठ बाटल्या वीस कागदी खोक्यामध्ये ठेवलेल्या पकडलेल्या आहेत, ज्यांची किंमत दोनशे पन्नास रुपये प्रति बाटली याप्रमाणे साधारण दोन लाख चाळीस हजार होते. तसेच या गुन्ह्याखाली आम्ही तीन वाहने, एक दुचाकी, दोन चारचाकी अशा जप्त केलेल्या असून यात अद्यापपर्यंत पाच आरोपींना अटक झालेली आहे आणि पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यात आम्ही जप्त केलेल्या मुद्देमालाचं एकूण किंमत होते चौदा लाख नव्वद हजार रुपये.
ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त श्रीमती उषा वर्मा, अधीक्षक संतोष तानाजी झडगे व उपाधीक्षक अमृत तांभारे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क येवला विभागाचे निरीक्षक प्रकाश घायवट, दुय्यम निरीक्षक प्रवीण राधाकृष्ण मंडली आणि पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.